नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे अमरावती कापूस लोकल, आवक चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर कापूस लोकल, आवक तीनशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कळमेश्वर कापूस हायब्रीड, आवक एक हजार चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल, आवक एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक तीनशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वणी कापूस लोकल, आवक सहाशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक आठशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. वरोरा मंडेली कापूस लोकल, आवक दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती किल्लेदारूर कापूस लोकल, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे छप्पन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक दोनशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वर्धा कापूस मध्यम स्टेपल, आवक सहाशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक चारशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक नऊशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. तरी होते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत.